कुठे कोकणी? कोकणे कुठे काय आणलं पोलिसांनी? हो, तुमचं काय आडनाव? हां, भुसावळे. साहेबांना फोन केला, साहेब येतो म्हटले, पण असं नाही ना मॅडम, हे कंटेनर झालं ना ते इथं आणायला पाहिजे कंटेनर. आता मंडप कोण कोणाची चौकशी?
हा महत्वाचा
सर,
येतच नाही
आहे आपल्यासाठी.
मी नारायणगाव पोलीस स्टेशनला एक वर्ष आलोय.
तरी आपल्याला.
हा, मदत केली ना त्याच्यात केली.
मागे एक अपघात झाला, त्या अपघातात तुम्ही मला मदत केली, त्यांना आपण 1.5 लाख रुपये त्याला वाचवलं.
100%.
आणि मी एक वर्षानं साहेब आलोय पोलीस स्टेशनला.
बरोबर बरोबर बरोबर.
वादळ कधी येत नाही, वादळ कधी येतं कमी दाबात आपण त्यांनी वाहण्या आणायला वादळ, त्यामुळं तुम्ही चांगले अधिकारी.
नाही नाही नाही, अन्याय झाला की अन्याय झाला की आता वादळ येतं. बरोबर बरोबर. पण आपल्याकडं ऐका, आपल्याकडे ती परिस्थिती आपण येऊन देत नाही. आपल्याकडे आहे ना, माणूस आला ना की आपण पहिलं त्याला कायदेशीर त्याला कशी मदत करता येईल हे पहिलं बघतो आपण त्याला.
माझ नाही तो
आता ही जे झालं ना, आता ह्यांना त्यांना मगाशी मी बोललो ना, तुम्ही जेवढी मदत करा.
कंटेनरवाला ना तो पहिला इथं आणा साहेब.
आता ते कसं माहिती आहे का, त्याचा पहिला नंबर बिंबर काढावा लागेल सगळं. ते नंबर,
आणलं ना,
कॉन्टॅक्ट नंबर त्याचा आहे आपल्याकडे.
ते कंटेनर आहे,
गाडीचा नंबर भेटला का?
गाडीचा नंबर पण भेटलाय आणि कॉन्टॅक्ट
गाडीचा नंबर दिसतोय आणि कॉन्टॅक्ट नंबर.
दे ना साहेबांना, दे ना
नंबर पण आहे.
द्या.
कॉन्टॅक्ट
कॉन्टॅक्ट 2 तासामध्ये, नाही तर मग
हम्म, सांग.
9309 21
हम्म. हम्म.
हायवेला कंटेनर उभे करतो राव
हा,
94 62
तुमच्या हायवेला माणसं
94.
62.
मारायला. साहेब, कंटेनर रस्त्यात उभं करणं हायवे रोडला किती बेकायदेशीर आहे.
हम्म. नाही, ती सगळी कलम लागणार त्याला रस्त्यात उभं केलं.
तो आमच्या समोर आणायचा, आम्ही पेटून टाकू ते कंटेनर, आमचं कोण वाजवत
नाही नाही, आपण कायदा कशाला हातात घ्यायचा?
नाही, आपण कायदा हातात
मग तुम्हाला काय मिळणार नाही.
नाही. बाई, कसं काय आहे बघा साहेब, मी काय म्हणतो, तो पळून काय जायची गरज हो?
अहो, बरोबर बरोबर.
माणूस पडला त्याला उचलून दवाखान्यात दे ना, तो पळून गेला मूर्खासारखा, म्हणजे हे कुठलं नाही
हम्म. नाही, ते पळून गेलेच कलम त्याला लागणार.
ही गाडी अशी लावली
हा बेकायदेशीर गाडी रस्त्यामध्ये
गाडीमध्येच आहे आणि माझा मग.
साईड पट्टी सोडून खूपच आतमध्ये आहे गाडी.
किती सर मध्ये त्याने बघा ना, एकदम मध्ये गाडी आली रस्त्यामध्ये. ठीक आहे, उभी असू शकते,
हम्म.
जर बंद आहे तर तुम्ही ते एक 5 फुटाच्या अंतरावर तरी गाडी लावू शकता.
गाडी उभी आहे का चाले समोर त्याला काय दिसणार आहे? हा गाय गाय ना काते आणण्यात आलं, गाय गाय ना काते आणण्यात आलं
मालकाची चुकी आहे, मालकाने मालकाचं नाव लिहून.
त्याला. सर आपले हवालदार पाठवून आहे ना, तो कंटिन्यू इथं आणा.
हम्म. हम्म. पुन्हा नंबर चुकू नका. RJ 09 GU 6367.
बाजूला.
आयला, मला बी काय दिसत नाही बाबा व्यवस्थित. वेल्डिंग का काम करते आप? तो गाड़ी नंबर आपको पता है तो आप बता सकते हैं क्या किसका गाड़ी आपने वेल्डिंग किया है वो?
हाँ, नंबर बताता हूँ मैं आपको, लिख के लीजिए.
हॅलो बस. हॅलो.
आप लिख लीजिए नंबर.
हॅलो.
हेलो.
हां,
हाँ, RJ
कोण बोला ना.
09
काय
GC.
जरा इथं हप्ता अपघात झालाय. तुम्ही जरा गडबडीत नंतर फोन करा, अपघात झाला इथं.
हाँ, नंबर मैं आपको टेक्स्ट मैसेज करता हूँ, मैसेज आप बता के बताइए किसका गाड़ी है करके, ठीक है.
1-2 वर्ष झाले मध्ये बंद झाला होता, आता परत यायला लागला होता.
2 वर्ष 2-2.5 वाजता तो तिथं तुम्हाला कधी कळलं?
मला झाल्यावर लगेच पोरांचा फोन आला, मी याला.
तू तो कंटेनरचा नंबर नाही घेतला शेठ? कंटेनरचा नंबर नाही घेतला का?
कंटेनरचा नंबर
नाही, मी नव्हतो ना इथं, मी तिकडे यायला होतो राजुरीला लग्नाला.
नाही, कोणी पोराने विषय कसं होतोय आता, तो पोरगा तिकडे नशीब त्याचा, परंतु कंटेनर तिथे घटना घडली 2-2.5 वाजता. ते त्याची भावकी राहते कुठं देवाला, इथून 50-55 किलोमीटर ते आहे. आता मला आता कळलं, मी आता आलो, साहेबांना पण उशिरा कळलं. पण मला काय म्हणायचं बा, तो आलता आता 2-3 जोडदार होतो, परंतु खाते आणायचं काहीतरी म्हटलं आलं काय आपल्याला माहित नाही.
नमस्कार, टोलनाक्यावर पाठवून द्या आणि तो नंबर मिळता जुळता, ह्या नंबरचा मिळता जुळता गाडी 2 दिवसामध्ये कुठली गेली ते सांगा.
खाते आणायचं आला का म्हटलं तर बाकी पोरं सांगतो, पण गाडीचा नंबर कंटेनरनी थांबायला पाहिजे ना.
मी तुम्हाला व्हॉट्सअपला बोलून घेतो, तुम्हाला बोलून घ्या व्हॉट्सअपला.
आणि 2 वर्ष तुमच्या काम करतो म्हटलं, तुम्ही पण थोडंसं काय
मला जेव्हा कळालं ना, मग माझी गाडी बंद पडली त्याच वेळेस.
त्याच्याशी मिळता जुळता नंबर बघू आणा बरं.
गाडी मी तिथं लावून एका पोराला मला म्हटलं मला पहिलं तिथं सोड. त्यांनी मला मॅक्स केअरला सोडलं. डॉक्टर म्हटले CT scan करायला लागेल. मी लगेच त्याला घेऊन CT scan करायला गेलो तिथं. तिथून मग हा तिथंच आला होता.
तो शुद्धीवर होता का?
नाही ना.
म्हणजे कोमातच गेला.
हा हा, तो आला तेव्हा मी कुठं होतो तिथं मॅक्स कथेच्या तिथं होतो का नाही, मी त्याला घेऊन आलो. त्यांनी मी गाडीतून पाहिलं काय आलं ते मी त्याच्यापाशी.
नाही, कसं होतं, तुम्ही असो मी असो तो पोरगा असो, जीव आहे. आपण त्याला प्रयत्न.
हा ना,
आता तुम्ही मंडपवाले 2 वर्ष तुमचं काम केलं त्यांना.
ती कुठली गाडी आहे, त्याला काय म्हणतात? कंटेनर.
ते म्हटले पहिले CT scan करा आणि मग रिपोर्ट घेऊन या, मग पाहू आपण.
हां, आता ऑपरेशन केलं का?
तो व्हिडिओ, माझा नंबर घ्या आणि मला व्हिडिओ पाठवा.
त्यांना एवढं पाठवू सरांना. काय आता शेवटी तो जिवंत आहे, तो प्रयत्न करणं आपलं कर्तव्य आहे.
97 66
पुढचा पुढं ना कोणाला पाहिजे काय कुणाचा झाला.
04 09 80.
हा ना, मग आम्ही मी आल्या आल्या डॉक्टर म्हटले CT scan करायचं, मी लगेच त्याला घेतलं
शेलार साहेब शिवकडा. मला तो video पाठवा.
तुमचं काय आडनाव म्हणले?
मुळे.
पूर्ण पूर्ण नाव काय?
प्रवीण रामदास मुळे.
कंटेनर
प्रवीण रामदास मुळे.
मुळे.
प्रवीण रामदास मुळे.
चाव्याकोर्डी टोल नाक्याकडून मागील 2 दिवसात पुण्याकडे
अहो आमच्या इकडे लय पोरं तुमच्याकडे असायचे, मला ते बऱ्यापैकी पोरं तुमच्याकडे असतात.
नाही असते ना इकडे सगळे आता तिकडचेच पोरं सगळ्यांचे कामाला तिकडचेच पोरं.
जाताना दिसल्यास त्याची डिटेल तात्काळ टोल नाक्याकडून काढून घ्यावी.
येतो.
दुसऱ्यांदा येतोय फक्त, वरचे गेल्या वर्षी आलतो, एक अपघात आलता नाही का. आपला म्हणण्याचा मुद्दा असा होता की बाबा ते अपघाताला मदत करणार मी कार्यकर्ते, मला काय तुम्ही माझ्यासारखे तिथं तुम्ही काय नाही, पण बुवा त्या माणसाला अपघात झाल्यानंतर त्यांनी उचलून दवाखान्यात नेलं पाहिजे बुवा त्यांच्या कंटेनरवाल्याने.
हॅलो, आहे पोलीस स्टेशनला?
बरं, कंटेनर जर रस्ता उभा केला ना, त्याला तर माणूस ठेवला पाहिजे, तर दगड आडी लावली पाहिजे, त्याने दगड ठेवले पाहिजे.
हा, आलोच आलोच, मी येतो.
तो हायवेला रोड
ॲम्ब्युलन्सवाला घेऊन आलता, मला फोन आला, मी गाडी तिथं लगेच.
आणि या कंटेनरवाल्यांचे ना सर खरोखर तुम्ही जरा कडक नाही करा हो.
ते काय होतंय ऐका ना, ऐका आता काय होतंय, बरोबर.
हा भाग सोडा,
हा मग बरोबर, पण आता प्रॉब्लेम काय होतोय बघा, आता त्या ह्याच्यावरती आता आपण किती कंट्रोल करणार हायवेच्या ह्याच्यावरती?
मी अपघात झाला तिथं वादळ नाही असं कधी होणार नाही. तो ते कंटेनर झालं ना
हा नाही नाही, ते हे होतं आयशर टेम्पो होता तो. हा तरी पण ह्याला आहे ना, तुम्हाला एक सांगतो, 100% मी तुम्हाला शब्द देतो, हा माणूस आम्ही शोधून काढणार, त्याच्यावरती कारवाई होणार. आणि तुम्हाला ऐका, इन्शुरन्स वगैरे जे काय त्याला त्या त्या घरच्यांना जेवढे काय पैसे मिळतात.
मला कंटेनरचे फुल इन्शुरन्स असतात, मला बाकीचं माहित नाही. तुम्ही कंटेनर उद्यापर्यंत आला नाही तर माझा इथं
हां, तसं नाही, तसं नाही चालत. ऐका ऐका ऐका, ते आता ऐका ऐका ऐका, ती काही एक गाडी नाही की आपण बाबांना आपल्याकडे नंबर पूर्ण नाही आहे, तिचा नंबर काढून होणार.
साहेब तुम्ही कार्यक्षम अधिकारी आहात, मला तो कंटेनर इथं पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही तर मी माणूस जर उद्या कमी झाला तर माझं आंदोलन पोलीस स्टेशनमध्ये राहील.
आताच माणूस पाठवून देतोय मी,
आणि तुम्हाला माहिती असेल चांगलं माझं आंदोलन कसं असतं. मी अजिबात मग आठवण पोलीस असो, फौजदार असो, कोणी असो, मी मला तिथं ही बेकायदेशीर गाडी माधर होतो, तो पळून जातोय, माणसं मारतोय आणि त्याला तो जर गेलाच कसा, तो माझा आरोप आहे.
काय अडचण नाही ते पण. हम्म.
ते ठीक आहे, आता आमचं नशीब, पण आमच्या नशिबाना
बरं ठीक आहे, काय करा बरं का, तुम्ही आहे ना त्या माणसाची परिस्थिती बघा थोडंसं, तुम्ही त्यांना सहकार्य करा.
तुम्ही शेठ आता आपण त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू, तुमचे 2 रुपये गेले तर जाऊ द्या,
हा,
आता मी आता काय आता
तुमच्या त्यांना काम केलंय, आपण कंटेनर शोधू.
लक्षात आलं का? तुम्ही असा विचार करू नका की बाबा मी कशाला हे करून काय करू.
आता काय झालं साहेब?
तुमच्याकडे काय, ऐका ऐका जरा, तुमच्याकडे कामाला आहे तो, आता गाडी सध्या तुम्ही त्याला.
म्हणजे बुवा तो तुमच्याकडे त्यांना 2 वर्ष काम केलंय, बुवा तुमचाच बारका मुलगा बारका बाबा आहे असं समजून आपण, तुमचा आमचा दोष नाही, पण आपण त्याला आता भले तुम्ही तोंडानं सांगता आम्हाला माहित नाही, तुम्ही सांगता की 2 वर्ष आमच्याकडे काम केले, तर आपण त्याला तिथं आपण आता ऑपरेशन झाले वाचवण्याचा प्रयत्न करू, आणि नाही वाचला तर कंटेनरचं साहेब
आता काय
हम्म.
त्याचा इन्शुरन्स काढून तो गुन्हा दाखल करून त्याच्याकडून त्यांना भरपाई त्या कुटुंबाला मिळाली पाहिजे.
हो हो
मंडपवाल्याचा काही दोष जरी नसेल तरी ज्या कंटेनरमुळं झालं त्या कंटेनरना तो बेकायदेशीर तो तिथं रस्त्यामध्ये उभा करून ठेवला.
मी पाहायला गेलो तिथं परत, म्हटलं त्याचा नंबर फोटो काढून घेऊ, पण ती
दोन वेळा आम्ही तिथं
हा
गायब झाली होती गाडी. मी स्वतः तिथे जाऊन आलो, म्हटलं त्या गाडीचा फोटो काढू, कंटेनरचा नंबर नव्हता ना त्यावेळी.
गेलो आम्ही तिथं.
ठीक आहे, ऐका, ते आमचं कंटेनर वगैरे ते आमचं आम्ही काम करतो, तुम्ही फक्त सध्या त्या माणसाला वाचवण्यासाठी प्रयत्न करा, एवढंच
तुम्ही फक्त
नाही केली साहेब, आम्ही केली साहेब.
अपेक्षित आहे त्यांना. आलं का लक्षात?
यायच्या आधी आम्ही इथेच होतो ना.
हा हा.
नाही नाही इथं नाही, आता आपण तिकडे चला, आपण तिथं फक्त त्याला वाचवण्याचा प्रयत्न करा. ते माणसं हात वरती आहे. तुमच्याकडे 2 वर्ष तो काम करतोय, म्हणजे देवळं इथून 55 किलोमीटर आहे, म्हणजे देवळावरून येऊन जाऊन करणं किंवा काम करणं असू द्या, तो त्याचा नशिबाचा भाग आहे. पण आपलं कसं होतं, त्याच्या हातावरती माणसं आहे, तर त्याच्यामुळे त्यांना आता फक्त बुवा मदत करा आणि आपण मग त्या कंटेनरला आपण बरोबर करू ना, त्याला काही नाही. साहेब तुम्ही ठीक आहे, माणूस पाठवा, मला कंटेनर झाला, मला जेणेकरून इथं मला आंदोलन करावं लागणार नाही.
मी काय आत्ताच माणूस पाठवतोय त्या टोल नाक्यावर.
मी माणूस जर साहेब मी आक्रमक आहे, मी हजार लोक घेऊन इथं पोलीस स्टेशनला तुम्हाला एकाला बाहेर नाही निघू देणार.
ते वेळ येणार नाही.
ठीक आहे, मला मदत करा साहेब, मला बाकीचं माहिती नाही.
ठीक आहे, ठीक आहे, काय अडचण
साहेब तुम्हाला माझं वाईट वाटलं असेल पण मी अधिकारी बोलतो. जर तुम्हाला जर प्रसंग आला तरी मी जाऊन येणार. काळराम पोलीस यासाठी मी साहेबांना मारून केलं. म्हणजे माझं असं आहे की सगळ्यांसाठी असतं, असं काय नाही का भाई इथं अपघात झालाय, एखाद्या पोलिसावर अन्याय झाला तरी मी असतो.
हम्म.
साहेब माझे मित्र आहेत, तो भाग नाही, ते कार्यक्षम आहेत. मी सावळे पोलिसांवरून साहेबांची बांधलो होतो, डीवायसी साहेब इथं आलते पोलीस स्टेशनला.
ठीक आहे, काय अडचण नाही, आपण ते माणूस पाठवून देऊ, होऊन जाईल, सापडून जाईल ते माणूस.
ओके साहेब, धन्यवाद. पोलीस स्टेशनला आहोत. FIR नोंदवण्यासाठी तो गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी खरं तर कोकणे जमादार या ठिकाणी आहेत. चांगल्या प्रकारचा कोकणे साहेबांनी आपल्याला मदत केलेली आहे तपासामध्ये. आणि यामध्ये खरं तर शेलार साहेबांना मी धन्यवाद देतो. शेलार साहेबांची चर्चा करून शेलार साहेबांनी अगदी एक तासाच्या आतमध्ये खरं तर पिंपळवणीच्या टोल नाक्यावरती तिथले पोलीस पाठवले आणि अगदी एक तासाच्या आतमध्ये कंटेनरचा ज्या गाडीने अपघात झाला त्या गाडीचा नंबर खरं तर शेलार साहेब PIने आणल्याबद्दल मी शेलार साहेबांना धन्यवाद देतो मीडियाच्या माध्यमातून. म्हणजे एक कार्यक्षम अधिकारी म्हणून ते काम करत असताना मग अशी थोडीशी आमची चिडचिड झाली, थोडंसं मी साहेबांना चिडलो, पण त्या चिडल्याचा फायदा आम्हाला इथे झाला की आम्ही आता FIR या ठिकाणी कोकणे सरांनी नोंदवून घेतलेली आहे. साहेब आम्ही FIR आम्हाला मान्य आहे आणि इथून पुढील तपासामध्ये तुम्ही आम्हाला हे चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं. आमचा पेशंट आता कोमात आहे, त्याचं तुमच्या नशिबाने वाचला तर वाचला, परंतु त्याच्या कुटुंबातली माणसं एक भाऊ आहे छोटा, आमच्या देवळगावचे सरपंच आहेत, त्यांचा मावस भाऊ आहे, ते आमचे ॲडव्होकेट लक्ष्मी आहे, गुट्टे आहेत. म्हणजे मी तर स्वतः कधीही तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जर अपघात झाला तर तिथं सगळ्यात आधी पोहोचणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मला सरपंच साहेबांचं राहुलचा फोन आला आहे, पोहोचलो. तुम्ही आमची FIR अगदी चांगल्या प्रकारची या ठिकाणी दाखल करून घेतली आणि हा गुन्हा नोंद करून घेतला. आणि खरं तर शेलार साहेबांनी आणि तुम्ही कोकणे साहेब, अगदी मला एक तासामध्ये, मी एक तास झालं नारायणगावच्या पोलीस स्टेशनला मी इथं बसून आहे आणि बसून असल्यामुळं मला या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा इथं न्याय मिळाला असं मी म्हणेन. पुढील कारवाई आपण करूया. तुम्ही तपासा अंतिम हा जो कंटेनर आहे हा उद्यापर्यंत त्याला त्यांच्या मालकाचा फोन करून त्यांना इथं आणून पोलीसला लावा. कारण जोपर्यंत याचा शोध लागत नाही, याने जे बेकायदेशीर हा कंटेनर भरलं याच्यामध्ये खरं तर रस्त्यामध्ये उभा करून ठेवणं, हवेच्या रस्त्याला कंटेनर असा रस्त्यात उभा करून ठेवणं हे बेकायदेशीर आहे. आणि त्याच्यामुळे तो अपघात कसा झाला, काय झाला ते पंचनाम्यात याच्यात येईलच. परंतु तुम्ही आम्हाला चांगल्या प्रकारचा कोकणे साहेब सहकार्य केला. PI साहेब, खरं तर शेलार साहेबांना मी धन्यवाद देईल. का म्हणजे मी अनेक अधिकारी पाहतो, पण एवढं तातडीने चौकशी करून एक अर्ध्या ते एक तासाच्या आतमध्ये गाडीचा नंबर 4-5 पोलीस पाठवून 4-5 पोलीस तपास केला आहे. ही बरोबर आहे ना भाई?
हॅलो.
हे सही कर मग पोलीस स्टेशन
पोलीस स्टेशन. हा, विश्वास.
पण याचं हा कंटेनर आता परत असा बेकायदेशीर कुठलाही बी अपघात होऊ नये. पुढची खरं तर ज्या कंटेनरने अपघात झालाय त्या कंटेनरच्या मालकाने तो माणूस दवाखान्यात न्यायला पाहिजे होता. तो माणूस आता मरणाच्या दारामध्ये आहे. पण हे कंटेनरवाले जे रोडने चालतात ना हवेने एकदम बेशिस्त चालतात आणि एक मागे एक चालतात, त्यामुळे तो कंटेनर इथं आल्यानंतर त्याची कायदेशीर कारवाई तुम्ही करावा अशी आमची अपेक्षा. धन्यवाद. चला.
का म्हणशील?
ते पोरं इकडे.